नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्यामध्ये चक्रीवादळामुळे जबरदस्त वादळी पावसाचा जोर, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या आपल्याला हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय आहे. तर अरबी समुद्रातही गेल्या ते दोन ते तीन दिवसापासून तीव्र वादळ सक्रिय आहे आणि ह्या वादळाचा परिणाम कोकण किनारपट्टीसह महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातही जबरदस्त विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस, काही ठिकाणी मध्यम, काही भागामध्ये हलका बघायला मिळत आहे. तर अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये भयानक तीव्र वादळ निर्माण झाले असून हे वादळ अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑक्टोबर या तारखेला भारताच्या पूर्व किनारपट्टीला धडकून आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्राकडे सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा जोर आणखीन वाढतोय. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला भारताच्या पूर्व भागातून महाराष्ट्राकडे मराठवाडा, विदर्भ, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच कोकण किनारपट्टीलाही या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह जबरदस्त स्वरूपात राहील. तर ह्या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात मध्यम हलका पाऊस आणि वारा आणि विजांचा कडकडाट जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्वेकडे जोर जास्त राहील. वेल्लोर, नंदलाल, विजयवाडा, हैदराबाद अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे.
विशाखापट्टणम, भुवनेश्वर आणि आसपासच्या शहरांमध्ये देखील भयानक पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, कांतामाल, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. रामगुंडम आणि आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा औरसबंडा, सावंतवाडी, मालवण, महापन तसेच वायगणी पिपकासल या भागात तुफान पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. गोवा राज्याचा परिसर वास्को the Gama, Bandra, तिक्सा, अलगोटे कडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकोंडे तसेच चांदगडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. कणकवली, वायगणी, पोयपकासल, मालवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. खारेपाटण, गगनबावडा, रायपाटणलाही मध्यम स्वरूपात राहील. राजापूर, लांजा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागर मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेलकड, सकरप्पा इकडे मध्यम स्वरूपात राहील. संगमेश्वर, माकंजन, लोटी, चिपळूण, मारगाव, तांबे, दहागाव, दाभोल, गुहागर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. जसे अजरा, नेसारी, अड्डाला हलक्या स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा इकडे हलक्या स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, मुरगुड, बिद्री, इचलकरंजी या परिसरातही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. निपाणी, चिकुडी, सल्लगा, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगळूर, मलकापूर, कोकुर्लाई मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, ज्योतिबी, किनी, कोडाली जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला हलका राहील. शिरगोपी, कोडाचीला मध्यम स्वरूपात राहील. इचलकरंजी, शिरोळ, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, दागलपूर, देसिंग, कोची मध्यम स्वरूपात राहील. जत, बिलर, कानमडी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिंके, सांगोळे, आटपाडी, दिघाची मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. पिलवी, भालवानी, वेलापूर, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. शंख, कुरुळ, बिलाटी, सोलापूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
वडोला, तांदवाडी, तुळजापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, अरणगाव, शेतपल, करकमला मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बराट शिंगणापूर, बारामती, लसुंबे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वांगी, केरन, कोंडे, सेल्सिअस, परांडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. करमाळा, भिगवण, केटरू, भिगवण रोड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे फलटण, लाटे, लोणाद, खंडाळा, अतराकी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोल, निंदाल, देवडी, सातारा, कोरेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि रहिमतपूर, औंध, वडोज, मायणीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. कराड, कडेगाव, विटा, रामपूर, पलूस, तासगाव, इस्लामपूर जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. तसे सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, आरळ, अरवाडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. लोटे, चिपळूण, खेड, चाकदेव, दहागाव आणि गुहागर, मार्ग, तांबे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे दापोली, पाचपाणी, कलसी, श्रीवर्धन, मंडणगड, महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रावडी, खंडाळा, लोणाद इकडे वाई मध्यम पावसाचा जोर बऱ्याच ठिकाण राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, सासवड, खेटवल्ले, शिवापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, मुरचिंजरा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. शिरगाव, कळवण, आंबे, सवंगड, नागोठाणा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सुसगाव, पुनावले, लोणी कालभोर, वाघोली, आळंदी जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खेड, पाबल, मलठण, कवठे, शिरूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा मंचरलाही जोरदार स्वरूपात राहील. मध जुन्नर, ओतूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाची स्थिती करमाळा मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुलधरण, बिटकवाडी, मिरजगाव, जळगाव मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडाष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंमळनेरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, धनगरवाडी, भालवानी तसेच टाकळी ढोकेश्वर, आले, आणे, मध जुन्नर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि कुडगाव, भगूर, पाथर्डी, अमरापूर, हंसापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घोडेगाव, बनास नेवासा जोरदार स्वरूपात राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अकोला, समशेरपूर, तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतला मध्यम हलका राहील. कर्जत, कुसद, पेटणार राहील इकडे मध्यम हलका राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बदलापूर, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सफाले, पालघर, बोईसर, मान्नूर, कुडण, कासाकुरोड जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. शिवाले, वैशाखरे, सम्राट गुंडा जोरदार स्वरूपात राहील. इगतपुरी, आंबेवाडी आणि तसेच जोर, मोखाडा, त्र्यंबक, मुनगावाडीवर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे डुबरे मुसळधार स्वरूपात राहील आणि निमगाव सिन्नर, मंजूर, कोपरगाव, निफाड, लासलगाव, नाशिक ओझर जोरदार पावसाचा अंदाज आहे. लाडा चर्चिल शेवगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, मनमाड जोरदार स्वरूपात राहील. वणी, डुडांबे, देवळा, ओझर, कळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तुफान पावसाची शक्यताही मालेगाव, अंजंग, निमशेवडी जोरदार स्वरूपात राहील. ताहाराबाद, चिंचली, चोरवड मध्यम स्वरूपात राहील आणि धुळे, अंजंग, अरबी बोकरूर, कापडणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, दिवी, दुसाने, टिटाणे, चिमठाणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बोरचाक, धनोरा, नंदुरबार, शहादा, खरपाली मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि खेटिया, असोल, मालगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडबिके, सांगवी, सुले, जैतपूर, घोडीचाले, चिमठाणे, नांद्राणे, जापोरे मध्यम स्वरूपात राहील. आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भालवाडी, चोपडा, आव्हाड, जळगाव जिल्ह्याचा काही परिसर, यावल मध्यम हलका राहील. अंमळनेर, परोळा, धुळे, अंजंग, अरबी बोकरूड, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगव्हाण, अंबाला, कन्नडातून जोरदार पावसाचा अंदाज राहील. अलगोपा, देवगाव, फुलंब्री, ममदापूर, बारम, तालवड, वैजापूर, गंगापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर, बिडकीन, धाकेपाल, काचूर पाचूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. बनास, नेवासा आणि भक्तापूर, अमरापूर, अंसापूर, बलमटाकली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमशेकोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील आणि मंगळूर, आष्टी, पाथरी, माजलगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड करकमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. येलम, चौसाळा, पाटोदा, जामखेड मध्यम स्वरूपात राहील. धारूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळमसाला मध्यम स्वरूपात राहील. तारखेट बुमला जोरदार स्वरूपात राहील. पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. एटशीपेठ, कामेगाव, बेमली मध्यम स्वरूपात राहील. बेरबंग, पाणेगाव, वर्षलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी मध्यम हलका राहील. नंदुरगावटीलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटांजी किल्ला, निलंगणा मध्यम हलका राहील. लातूर, लातूर रोड, वनवजुक, जळकोट, उदगीर, रावणकोळा, मुरकी मध्यम पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर आणि हणेगाव, जकाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. देगलूर रोदरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मुखेड, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड पालम मुसळधार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी, झरी, बोरी, जिंतूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. जिंतूर आणि झरी मठ्ठा मध्यम हलका राहील. नांदेड वाघाला जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला मुखेड मध्यम स्वरूपात राहील. पेटोंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद हे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी जेवलेला आहे जबरदस्त स्वरूपात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मरसोंदी, किनवट, उमरखेड मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात जोर कमी राहील. हिंगोली, औंध, कळमनुरी हलका पाऊस राहील. इंदापूर, महागाव, माहूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनाखेडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, बहापूर, डोंगाव, मेहकर, बीबी, लोणार मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, खेलवाड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील आणि खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, अदलबुद्रुक हलका मध्यम राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, जळगाव जामोद, पळसी, अंद्रुणा, पातुर्डा मध्यम हलका राहील. अकोला, भरगाव, मंजू, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. मोतीजापूर, दर्यापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम हलका बघायला मिळणार आहे. ठिकठिकाण राहील. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा, चिखलेरा, सालदारणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा हलक्या मध्यम पावसाचा जोर राहील. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, पलगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव खंडेश्वर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे जामोडा, कलाम, यवतमाळ, नेरलाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. टुळी, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. महागाव, माहूर, कॅपलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगोडा, अलिदाबादला मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी जोरदार स्वरूपात राहील. अरबी, वडोणा, लाडगड इकडे भा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमळेश्वर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, गोटी हलका पाऊस राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी हलका पाऊस राहील. जोरदार पावसाची शक्यताही. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर जिल्ह्यात सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागात राहील. लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगाव, बोनगावलाई मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यातील जोर जास्त राहील. दिगुरी, किमटी, मिदा, देसिंग, कुरखेडा, बलिटोला मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
चुरमुरा, नाटेचक, धनोरा, मुरमगाव, मालवेरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, घोट, आष्टी, कापसी, पंगनूर, गिरवाडा, पराकोट, एटापल्ली, अहेरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी कारलाई जोरदार स्वरूपात राहील. भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.